यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
मद्यविक्री बंद करावी याकरिता महिलांचं ठाणेदारांना निवेदन. अगदी 17व्या आणि 18व्या वयोगटाचे तरुण झाले व्यसनाधीन. दारूबंदीकरिता महिलांनी घेतलाय पुढाकार. तालुक्यातील सुकळी सरपंच व महिला भगिनींनी मिळून गावामध्ये अवैध प्रकारे गावठी दारू मोठ्या प्रमाणात तयार करून विक्री केल्या जात आहे. तसेच देशी व विदेशी दारू बाहेरून आणून मोठ्या प्रमाणात विक्री केल्या जात आहे. त्यामुळे गावांमध्ये मोठ्या संख्येनं पुरुष मंडळी दारूच्या व्यसनाच्या आहारी गेले आहे. तसेच दारूच्या व्यसनामुळे पती पत्नीमध्ये वाद होऊन बऱ्याच महिलांचे संसार सुद्धा उद्ध्वस्त होत आहे. याशिवाय तरुण वर्ग सुद्धा दारूच्या व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे समस्त गावकरी महिलांनी त्रस्त होऊन सदरचे निवेदन दिले. पोलीस स्टेशन मार्फत सदर बाबींची दखल घेऊन दारू विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करून सुकळी गावात दारूबंदी करण्यात यावी, अन्यथा तसे न झाल्यास उग्र आंदोलन करण्यास तयार आहे. पोलीस स्टेशन मार्फत दारूबंदी करण्यासंबंधी सुकळी येथील संपूर्ण महिला आवश्यक ते सहकार्य करण्यास तयार आहे. आपल्या पोलीस स्टेशन मार्फत दारू विक्री करणाऱ्यांवर धाड पडल्यानंतर गावातील महिला त्या पंचनाम्यावर सुद्धा सह्या करण्यास तयार आहोत. याकरिता दारू विक्री करणाऱ्यांवर व गावठी दारू पाडणाऱ्यांवर आवश्यक ती कारवाई करून संपूर्ण गावातील दारू बंद करण्यासंबंधानं दखल घेण्यात यावी अशी विनंती ठाणेदारांना केली. त्यावेळी ठाणेदार साहेबांनी सुद्धा पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करून दारूमुक्त गाव करण्यासाठी सज्ज आहे असंही सांगितलंय.
गावात मद्यविक्री मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे. मात्र याचा दुष्परिणाम हा गावाच्या परिणाम सर्वांगीण विकासावर परिणाम होत आहे. तरुण वर्ग, घरातील पुरुष दारूच्या आहारी गेल्यामुळे अनेक घरे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे आम्हाला गावातील तरुण पिढी दारूबंदीशिवाय सुधारणार नाही, म्हणून आम्ही महिला वर्ग दारूबंदीकरिता ठाणेदार साहेबांना निवेदन देण्याकरिता आलो आहोत.